हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, आता थंडी सुरू झाली आहे, त्याच्यामुळे पहिले काम असतं सकाळी फ्रेश वगैरे झाल्यानंतरचं काम असतं ते म्हणजेच की मॉइश्चरायझर लावणं. कारण की थंडीमध्ये इतकी स्किन ड्राय पडते ना, आणि थंडी म्हटलं की थोडीशी तरी स्किनची काळजी घेतलीच पाहिजे. आणि तशी माझी आधीपासूनच स्किन ड्राय आहे आणि थंडीमध्ये थोडी जास्तच होते, त्याच्यामुळे फ्रेश वगैरे झाले ना की पहिले काम असतं ते म्हणजे मॉइश्चरायझर लावणं. आणि तसंही ना या सगळ्या गोष्टी स्किन केअर करणं या सगळ्या गोष्टी मी तरी करत नाही, कारण की मला ना माहिती नाही का आपण खूप कंटाळा येतो या सगळ्या गोष्टी करायचा. त्याच्यामुळे मी तरी काही वेगळं असं स्किन केअर फॉलो करते असं नाही. जे एक नॉर्मल बेसिक माझा आहे जे म्हणजे मॉइश्चरायझर आणि पॉन्ड्स पावडर के किंवा लिप बाम लावणं, बस एवढंच आहे. त्याच्यापेक्षा जास्त मी काही करायला जात नाही. त्यानंतर बघा इथे, आणि तसंही ना आता गावाला जाऊन आल्यानंतर ना की माझा चेहरा थोडासा खराब झालेला आहे, कारण की आता झालं आहे असं की इथलं वातावरण मला सूट होतं आणि मुंबईत असल्यावर एक चेहरा वेगळाच होतो, म्हणजे छान स्किन राहते. आणि गावाला गेल्यानंतर माहिती नाही लगेच दुसऱ्या दिवशी मात्र लगेच चेहऱ्यावरती म्हणजे अशा बारीक बारीक अशा फोड्या येतात. आणि तसंही मला कधी असं पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे असं नाही, पण तरी आता तिथलं मला वातावरण सूट होत नाही. कसं असतं ना, जिथे आपण लहानाचे मोठे होतो तिथं नंतर तिथलंच आपलं वातावरण सूट होत नाही. तर आता माझ्या बाबतीत तर असं झालेलं आहे, कारण की थोडंसं इथलं आणि तिथलं असा फरक पडलेला आहे. मुंबईत असल्यावर स्किन चांगली होते माझी आणि गावाला गेल्यानंतर बारीक बारीक अशा फोड्या येतात म्हणजे चेहऱ्यावरती लगेच दुसऱ्या दिवशी. त्यामुळे मी इतकं चेहरा खराब झाला आहे ना माझा. आणि त्यानंतर बघा आता असे शॉर्ट व्हिडिओसुद्धा बरेच येतात, म्हणजे असं छान छान स्किन केअरवाले. आणि कधी ते मी बघितलं ना की फक्त एक दोन तीन दिवसच मी ते फॉलो करेल आणि तिसऱ्या दिवशी परत मी आहे त्या पॉन्ड्स पावडरवरच येते, कारण की मला ते पै जमत नाही, कंटाळा येतो त्या सगळ्या गोष्टी करायचं. केलं तरी चांगलंच आहे आणि तरीसुद्धा माहिती नाही मला काही म्हणजे नको वाटतं करायला सगळं. त्यामुळे जे काय नॉर्मली माझं बेसिक आहे तेवढंच मी करते. आणि त्यानंतर बघा बाकीची घरातली कामं आवरायला घेतली, म्हणजे बाकीचं म्हणजे तसं तरी झालेलं सगळी रोजची घरातली कामं, फक्त राहिलं होतं ते म्हणजे कपडे सुकत टाकणं, ते बाहेर टाकून घेतले. आणि त्यानंतर गावाला तरी आम्ही जाऊन आलो, पण बॅग जी आहे ना तर ती वरती अजूनही ठेवलेली नाही आहे. सोफ्याच्या एक साईडला तशीच बॅग अजूनही पडून राहिली, कारण की आता सध्या त्यांना टाईम नाही आहे आणि स्टूलवरती चढून हे सगळं जी काही कामं असतील ना ती कामं मी तरी करायला जात नाही, कारण की ती वरती चढायचं म्हटलं ना की मला तर भीती वाटते. त्याच्यामुळे ती वरती स्टूलवरती चढून जी कामं असतील ती कामं मी तरी करायला जात नाही. ते काम असेल ते सगळी कामं त्यांची असतात आणि त्यांना जेव्हा टाईम भेटेल तेव्हा ते ठेवतील. पण असं मला म्हणजे ज्या त्यावेळी केलेलं जास्त बरं वाटतं. आता ते साईडला बॅग पडली तर आता ती बघा त्याच्यावरती कपडे ठेवायची मला सवय लागली आहे. आता तसं होतं म्हणजे एखादी सवय लागली ना की लागली तर ती सवय लागायला नको, त्याच्यामुळे पहिले तिथले कपडे घेतले, कारण की बाहेर सुकलेले कपडे काढले की मी तिथं ठेवले. दोन तीन दिवस मला तशीच सवय लागली. त्यानंतर म्हटलं ती एक सवय लागायला नको, त्यामुळे म्हटलं की पहिले तिथले कपडे व्यवस्थित घडी करून ठेवले, कपाटमध्ये ठेवले. आणि त्यानंतर बघा दुपारचं जेवण करून घेतलं. मस्त अंड्याची भुर्जी आणि चपाती, हे तर माझं फेवरेट आहे. आणि जेवण केलं आणि अख्खं मूगसुद्धा बनवलं होतं मी माझ्यासाठी. आणि जेवण वगैरे करून घेतलं. आणि कसं असतं बघा, सगळे मिळून आपण जेवतो तेव्हा आपल्याला दोन घास जास्त जातात असं म्हणतात ना, तर ते अगदी बरोबर आहे. कारण की रोज मी एकटीच असते दुपारचं आणि जेवण इतकं जात नाही दुपारच्या वेळेस तरी, कारण एकटी असल्यामुळे. पण चला ठीक आहे, तरीही जेवून घेतलं मी. आणि त्यानंतर मग आणि आता तुम्ही माझं कपाटसुद्धा बघितलंच असेल की माझे कपडे पूर्ण, माझं कपाट जे आहे ना तर ते पूर्णपणे विस्कटलेलं आहे आणि आता ते मला आवरायचं. त्यामुळेच मी अशी कपाटकडे बघत होती की हा पसारा मी आता कधी आवरणार. पण आता या दोन तीन दिवसामध्ये मला ते आवरून घ्यावं लागणार आहे, कारण की सगळे कपडे इतके विस्कटलेत ना की कुठे काय ठेवले काहीच सापडत नाही आहे. आणि हे सगळा पसारा जो आहे ना तर तो गावाला जायच्या वेळेस झालेला आहे, कारण की ज्यावेळी बॅग भरायची होती ना त्यावेळी हा ड्रेस तो ड्रेस, आणि आता असं झालेलं आहे ना की माझं थोडंसं वजन वाढलेलं आहे, त्याच्यामुळे ना जे काय आता घेतलेली जे कपडे आहेत ना ते मला अजिबात बसत नाही आहेत. त्यामुळेच हा ड्रेस नको, तो असू दे, हा असू दे, असं करत करत शेवटी मी जायच्या वेळेससुद्धा एवढे ड्रेस ट्राय केले, पण शेवटी जो एक फिक्स होता ना तोच घालून गेले. जो एक कम्फर्टेबल वाटणारा जो ड्रेस होता तोच घालून गेले, कारण एवढे सगळे ड्रेस ट्राय केले, सगळे बसत नव्हते मला. त्यामुळे मग तो सगळा पसारा ना बॅग भरण्याच्या वेळेस झालेला आहे. आणि आता मला ते अशीच मी बघत होते कपाटकडे की हा पसारा मी आता कधी आवरणार, कारण की कसं होतं साड्या तरी माझ्या आहेत तशाच राहतात जास्त वापरत नसल्यामुळे, पण ह्यावेळी ना सगळंच आ विस्कटलेलं सगळंच मला आवरायचं होतं. आणि ते आता ह्या दोन तीन दिवसामध्ये तरी मी सगळं आवरून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा इथे संध्याकाळचे बहुतेक आता चार वाजले असतील, त्या टायमाला मी थोडंसं किचनमधलं आवरायला घेतलं. किचन म्हणजे ना कधीही न संपणारी काम आहेत, कारण की रोज काही ना काहीतरी काढत बसला की निघतच जाईल आणि तेवढाच वेळ पण जातो. त्यामुळे मी जे एक्स्ट्राची कामं असतील ती करून घेत राहते. आणि आत्ता बहुतेक चार वाजले असतील त्यावेळी मी हे सगळं आवरायला घेतलेलं. जे प्लॅस्टिकचा डब्बा जो आहे ना तर तो मी डीमार्टमधून घेतलेला स्पेशली, त्याच्यामध्ये जे काही खाण्याचं म्हणजे बिस्किट्स वगैरे वेपर्स असतील ते सगळे ठेवण्यासाठी मी स्पेशली तो डबा घेतलेला.
पण झालं असं ना की दिवाळीच्या वेळेस ना किराणा सामान भरून म्हणजेच फराळ जो आहे दिवाळीचा तो भरून ठेवण्यासाठी बाकीचे सगळे डबे रिकामे केले होते. त्याच्यामुळे आता तो प्लॅस्टिकचा डब्बा जो आहे ना तर त्याच्यामध्ये खाण्याचं पण आणि किराण्याचं सामानसुद्धा असं दोन्ही मिक्स झालं होतं. त्यामुळे म्हटलं तेही एकदा डबा चेक करून घ्यावा, त्याच्यामध्ये काय काय सामान बाकी आहे. आणि झालं असं की आता इथे बघा एक माझ्याकडून चुकी झाली, ते म्हणजे मी लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं. आणि कधी काही डब्यांमध्ये खाली ठेवलेलं असतं ना की लक्षात पण राहत नाही कशामध्ये काय ठेवले आणि खराब होऊन जातं. तर आज सुद्धा सेम तसंच झालेलं. खाली डब्यामध्ये सुद्धा शेंगदाणे होते आणि वरती माझा एक रॅक आहे जिथे मी कडधान्य सगळे भरून ठेवते, जसं की तुम्ही बघितलंच असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये, म्हणजे शेगडीच्या बाजूला जो रॅक आहे ना तिथे, तर तिथे सुद्धा अर्धा किलो शेंगदाणे होते आणि एवढे सगळे शेंगदाणे खराब झाले होते. म्हणजेच तिथल्या डब्यामध्ये अर्धा किलो आणि खाली डब्यांमध्ये पण शेंगदाणे होते. तर असं होतं कुठल्या डब्यामध्ये कधी काय भरून ठेवलेलं असतं ना काहीच लक्षात राहत नाही. आणि बा जर ते शेंगदाणे भाजून ठेवले असते तर ते चांगलं राहिलं असतं, पण क लक्षच गेलं नाही. आता हे तरी समोरच होतं तरीसुद्धा माझं लक्ष गेलं नाही आणि खराब झाले पूर्ण शेंगदाणे. आता फेकताना मला कसं तरी वाटत होतं, पण शेवटी काय पर्याय नाही, खराब झालेलं ठेवून तरी काय करणार, त्याच्यामुळे ते फेकून दिलं. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता दुसऱ्या दिवशीची तयारी करू, कारण की भाजीला काय बनवायचं हा तरी रोजचा प्रश्न असतो, रोजचं टेन्शन असतं. त्यामुळे मग आता मी आज मटकी भिजत घालत होते, कारण की म्हटलं दुसऱ्या दिवशीपर्यंत छान मोड येईल. आणि फक्त मटकी भिजत घातली त्याची भाजी आणि बाकीचे सगळे मिक्स मटकी असते ना तर त्याची भाजी वेगळीच लागते. त्यामुळे म्हटलं की मस्त मिक्स करू. आणि बाकीचं तसंही कडधान्य मी जास्त भरत नाही, कारण की ते काय लवकर संपत नाही. त्यामुळे थोडं थोडंसं भरलं ना की बरं पडतं, जास्त भरलं की तेही खराब झालं की फेकावंच लागतं. त्यामुळे कमी भरलं की बरं वाटतं, त्यामुळे जास्त तेही मी जास्त भरत नाही. आणि आता जास्त काही मी काढलेलं नव्हतं घरातलं, थोडं थोडंसं मी, कारण की आता गुरुवारचे उपवास हे सुरू होतील, मग तेव्हा पूर्ण घर स्वच्छ करून घ्यावंच लागणार आहे. त्यामुळे मग सगळे बाकीचे जे काही डबे असतील किंवा सगळे भांडे बिंडे तेव्हा मला घासून घ्यावं लागणार आहे. त्यामुळे आत्ता मी काही काढलेलं नव्हतं, तसं तरी वाटत होतं की आवरून घ्यावं, पण परत आणि चार पाच दिवस गेल्या म्हणजे अजून आणखी एक थोड्या दिवसांनी पूर्ण घर स्वच्छ करून घ्यावं लागणार आहे, कारण की आता गुरुवारचे उपवास सुरू होतील त्यावेळेस. त्यामुळे म्हटलं की नको आता परत काढलं की परत आणि मला काढावं लागेल आणि डबल डबल तेच काम नको, त्याच्यामुळे मग जास्त काही केलं नाही. आणि इथे मटकी बाकीचे सगळे जे काय थोडे थोडेसे कडधान्य होते ते सगळे मिक्स करून इथे मटकी भिजत घातली मी. आणि त्यानंतर बघा मी इथे ना एक ड्रेस भिजत घातला होता माझा सकाळी आणि तो माझ्या लक्षातच नव्हता धुवायचा. म्हणजे सकाळी म्हणजे बारा एक वाजता भिजत घातलेला, एक वाजता, आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं की तो धुवायचा.
आणि तसंही मी
म्हणजेच की असं साबण ब्रश लावून असं मी काही धुवत नाही, कारण की तसे माझे कपडे काही जास्त घाण नसतात. म्हणजे जे आपले रोजचे वापरणारे रेग्युलर म्हणजे रोजचे वापरणारे कपडे जे आहेत ना, तर ते तर मी मशीनला लावते. पण जे माझे वेगळे ड्रेस आहेत ना, जे बाहेर वगैरे जाताना वापरते, जसे थोडेसे भारीवाले, आता मी भारीवालेच म्हणणार, आणि ते जे कपडे आहेत ना तर ते मी मशीनला लावत नाही. आता तसं तरी मशीनला बरेच ऑप्शन आहे, प्रोग्रॅम्स आहेत मशीनलासुद्धा की आपण आपल्या कपड्यानुसार आपण मशीन सेट करून आपण कपडे लावू शकतो. पण तरीसुद्धा मला बरं नाही वाटत मशीनला लावायला, कारण कधी असं लटकन हे ते असे डिझाईन असते ना, तर ती मशीनला खराब होते. आणि तसंही माझा हा व्हाईट ड्रेस होता, बाकीच्या कपड्यांसोबत लावलं की क कुठल्या कपड्याचा कलर वगैरे लागायला नको. आणि तसंही वेगळ्या कलरचा असला ना तरीसुद्धा मी माझे कपडे मशीनला नाही लावत. म्हणजे रोजचे वापरणारे असतील ते मशीनला लावते, पण जे माझे बाहेर वगैरे घालून जाणारे जे कपडे आहेत ना, तर ते मी शक्यतो मशीनला मी नाहीच लावत. तसे मशीनलासुद्धा ऑप्शन आहे की आपल्या कपड्यानुसार सेट करून आपण लावायचं, पण तरीसुद्धा मी नाही लावत. मी नॉर्मली शॅम्पू म्हणजे पाण्यामध्ये शॅम्पू टाकते आणि ड्रेस थोडा वेळ भिजत ठेवते त्याच्यामध्ये, आणि साबण लावत नाही किंवा ब्रश वगैरे असं घासून मी अजिबात कपडे धुवत नाही, कारण तसे माझे कपडे काही जास्त घाण नसतात, घाण नसतात माझे कपडे, त्याच्यामुळे काही ब्रश वगैरे लावून धुवायची गरज पडत नाही. त्यामुळे नॉर्मली अर्धा एक तास भिजत ठेवून नंतर मी असं नुसतं पाण्यातून काढून धुवून टाकते. पण ते मी स बारा एक वाजता मी भिजत घातले होते आणि माझ्या लक्षातच नाही. मग संध्याकाळी मी पाच वाजता ते कपडे धुवून बाहेर स सुकत टाकले आणि संध्याकाळची कामं आवरून घेतली. आणि त्यानंतर मग इथे आलं होतं माझं एक पार्सल. तर आता बघा हे जे माझं कपडे जे आहेत ना, म्हणजे मी जेवढे पण पैसे साठवते ना, ते सगळे माझे पैसे असे कपड्यांवरतीच खर्च होऊन जातात. कारण की शॉपिंग करायला कोणाला नाही आवडत, प्रत्येकाला शॉपिंग करायला आवडतं. पण आता कुठेतरी मला असं वाटतं की हा वायफळ खर्च मी जास्त करते असं वाटतं. कारण की म्हणजे असं सारखं सारखंच कपडे घेणं बरोबर नाही, म्हणजे आवडलं की घेतलं, आवडलं की घेतलं, असं माझं नेहमी चालूच असतं. त्यामुळे मग कुठेतरी असं वाटतं की चला आता जास्त वायफळ खर्च करायला नको. आणि मी जेवढे पण पैसे साठवते ना, ते सगळे माझे पैसे या कपड्यांवरच खर्च होतात. कारण की मी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी दोन्ही क शॉपिंग करते. त्यामुळे जेव्हा मी घरात म्हणजे ऑनलाईन करते तेव्हा तर माझे पैसे जातातच, पण जेव्हा बाहेर जाऊ तर त्यांच्याकडून कप त्यांच्याकडून जे घेते ते वेगळंच असतं माझं. त्यामुळे ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी दोन्ही शॉपिंग माझी चालूच असते. आणि ते एक मी माझ्यासाठी जीन्स मागवली होती, पण ती छान होती, म्हणजे कम्फर्टेबल वगैरे मस्त होती, साईजला पण म्हणजे असं व्यवस्थित आली होती. आणि त्यानंतर बघा इथे जेवण करून घेतलं आणि असा होता आजचा दिवस. कसा वाटला? बाय.